नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझं नाव अविनाश आणि मी ITमध्ये जॉब करतो. आपण आजपासून एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करतो आहे. या यूट्यूब चॅनलवरती आपण police bharati आणि इतर स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओज टाकणार आहोत. तर माझ्या बऱ्याच मित्रांनी मला विचारलं की तू ITमध्ये जॉब करतोस, मग तू IT related काहीतरी व्हिडिओज टाकायला पाहिजे, हे police bharati वगैरे हे असं काय? तर त्यामागे एक स्टोरी आहे. सो माझी बहीण ही गेल्या 3-3.5 वर्षांपासून पोलीस भरतीची तयारी करते. ती नेहमी क्लासवरनं घरी यायची आणि यूट्यूब बघायची आणि नेहमी माझ्याकडे तक्रार करायची की अरे मला ना हे समजत नाही आहे, किंवा हे जे आहेत व्हिडिओज ते सगळे हिंदीमध्ये आहे आणि मग ते कुठेतरी समजून घ्यायला मला प्रॉब्लेम येतो आहे. तर तेव्हा माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला की आपण का नाही या विषयांवरती व्हिडिओज बनवत की जेणेकरून याचा सगळ्यांनाच फायदा होईल. सो त्यामुळे आपण हा एक नवीन चॅनल सुरू करतो आहे. या चॅनलवरती police bharati आणि इतर स्पर्धा परीक्षांचे जे व्हिडिओज आहेत ते अगदी सरळ आणि साध्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. जर तुम्हीही अशा व्हिडिओच्या शोधात आहात तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.